शाहू महाराजांचे आणि आमच्या घराचे माझ्या आजोबांपासून ऋणानुबंध आहेत. पुढील पिढीतही ते चालू राहतील असं विधान उद्धव ठाकरे यांनी केलं आहे. तीन पिढ्या हे ऋणानुबंध असतील आणि पुढेही ते सुरू राहतील. तर मग युवराज छत्रपती संभाजी महाराज यांनी 2 वर्षांपूर्वी झालेल्या राज्यसभा निवडणुकीत शिवसेनेचा पाठिंबा मागितला होता. तेव्हा त्यांना आमच्या पक्षाचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवा आणि हाती शिवबंधन बांधा अशी उद्धव ठाकरे यांनी अट घातली होती. त्यावेळी हे ऋणानुबंध कुठे गेले होते असा प्रश्न आता कोल्हापूरच्या जनतेमधून विचारला जातो आहे. दुसरा कोणाला काही द्यायचं असतं त्यावेळी अशी अट घालत हात आखडता घेणं ही उद्धव ठाकरेंची मानसिकता आहे. छत्रपती शाहू महाराज काँग्रेसचे उमेदवार आहेत. निवडणुकीत त्यांचा जय पराजय झाला तरी उद्धव ठाकरेंवर त्याची जबाबदारी येणार नाही किंवा छत्रपती शाहू महाराजांच्या विजयाचे श्रेय सुद्धा त्यांना मिळणार नाही. छत्रपतींच्या घराण्याचा आणि त्यांच्या समर्थकांची सहानुभूती मिळवून त्याचा फायदा शेजारच्या सांगलीतील आपल्या पक्षाच्या उमेदवाराला होऊ शकतो, म्हणून उद्धव ठाकरे अशी विधानं करतात का अशी चर्चा आता होत आहे. महाविकास आघाडीने छत्रपती शाहू महाराजांची उमेदवारी घोषित केल्यानंतर आघाडीतील 3 पक्षांपैकी कोणत्या एका पक्षाकडून निवडणूक लढवा असं सांगितलं गेलं, तेव्हा शाहू महाराजांनी काँग्रेसतर्फे निवडणूक लढवणार असं जाहीर केलं. शरद पवार गट किंवा उद्धव ठाकरेंच्या गटाकडून त्यांनी उमेदवारी स्वीकारली नाही, कारण शिवसेनेने आपल्या मुलाला राज्यसभेची निवडणूक लढवण्यासाठी पाठिंबा दिला नव्हता. तसेच शरद पवार यांनी आधी पाठिंबा देण्याचं जाहीर केलं होतं, नंतर देता येणार नाही असं सांगितलं होतं. त्यामुळेच या दोन्ही पक्षांचा राग मनात असल्याने शाहू महाराजांनी काँग्रेसची उमेदवारी घेतली का असा प्रश्न सध्या विचारला जातो आहे. उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्री पद गेलं, पक्षाचे 2 तुकडे झाले, पक्षाचे नाव आणि निवडणूक चिन्ह हाती राहिले नाही, त्यामुळे आता पूर्वीची घमेंड राहिली नाही. छत्रपतींच्या घराण्याचा केलेला अपमान उद्धव ठाकरे विसरले असतील, परंतु छत्रपती शाहू महाराज युवराज संभाजी महाराजांचा झालेला अपमान विसरतील का असा प्रश्न आता शाहू महाराजांच्या समर्थकांकडून विचारला जातो आहे.